नमस्कार मित्रांनो, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आहे सोमवार आणि आज बघा भेंडीची भाजी एकदम आगळी वेगळी अशी तुम्हाला भाजी मी दाखवणार आहे. मित्रांनो, भेंडी एकदम फ्रेश आहेत, कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर चला बनवूया. हे बघा, आपलं भांडं गरम झालं होतं, तेलही टाकलं आहे त्याच्यात आणि आता आपण ही भेंडी आहेत ना ती तेलामध्ये शिजवून घेऊया, जेणेकरून आपली भाजी पटकन होईल. म्हणून अशा पद्धतीने आधी आपली भेंडी आहेत ना ती तेलामध्ये तळून घ्यायची चांगली. आणि मी भेंडीचा अशा आकाराने कापलेला आहे, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. हे बघा, पटकन अगदी 5 मिनिटात आपली भेंडी तयार झालेली आहे, शिजलेली आहे. आता आपल्याला घालायची आहे फोडणी. तर चला त्याच भांड्यामध्ये मी तेल टाकते. 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मी 2 चमचे जिरं घालते. हे बघा, कढीपत्ता, हिंग, हिंग अगदी थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. हिरव्या मिरचीचं वाटण, ह्याच्यात फक्त हिरवी मिरची आहे मित्रांनो. चांगलं परतून घेऊया. आणि मी कांदा घेतला होता बारीक कापून, तो घालते. कांदा चांगला परतून घेऊया मध्ये. आणि कांदा आपला पटकन शिजावा तेलामध्ये म्हणून मीठ घालते, जेणेकरून कांदा लवकर शिजेल तेलात. एक टोमॅटो घेतलं होतं, तेही बारीक कापून घालते तेलात. हे चांगलं परतून घेऊया. छान शिजलेला आहे टोमॅटो आणि कांदा.
आता ह्याच्यात मी घालते सुकं खोबरं, जिरं, वेलची आणि लसूण. हे चांगलं मी तेलात परतून घेतलं आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने मी वाटण करून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता, स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, बरेच दिवस राहते. आणि ते चांगलं वाटण आपण परतून घेऊया. हे बघा, आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे वरून. आता मसाले घालते, मिरची पावडर घालते, हळद, गरम मसाला. मित्रांनो, हा घरी बनवलेला गरम मसाला आहे. तुम्हाला हवं असल्यास नक्की कमेंट करून सांगा, मी त्याचाही व्हिडिओ दाखवेन. हे छान परतून घेऊया. वाटण हे छान रेडी झालेलं आहे. आता मी भेंडी घालते त्याच्यामध्ये. छान परतून घेऊया आता. आत्ता 1 मिनिटात अगदी आपली भाजी रेडी आहे मित्रांनो. एकदा भेंडी तेलात शिजवली नाही की पटकन होते भाजी. आणि आत्ता अगदी 1 मिनिटं वाफ काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपली रेसिपी रेडी आहे. Thank you, thank you so much.